Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाहीत पुन्हा दुर्दैवी घटना. वाकल गावातील तरुणाचा नदीत बुडून मृत्यू. सिंदेवाहीत नदीने घेतला आणखी एक बळी. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात टेकरी नदीत दोन मुलांचा बुडून मृत्यू झाला होता आणि त्याच दिवशी संध्याकाळी वाकल गावातील तरुण पाण्यात बुडाल्याची आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या तरुणाचा मृतदेह आज सकाळी सापडला. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील वाकल गावात काल संध्याकाळी 4 वाजताच्या सुमारास बबलू रामभाऊ मांदाळे हा तरुण आपल्या शेताकडे गेला असता शेताच्या कडेला लागून असलेल्या नदीत पाय घसरून पडल्याची माहिती ग्रामस्थांकडून मिळाली. या घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. त्यानंतर चंद्रपूर येथून रेस्क्यू टीमला बोलविण्यात आले. डोंगीच्या सहाय्याने सुमारे 4 तास शोध मोहीम राबविण्यात आली. मात्र रात्री उशिरापर्यंतही बबलूचा मृतदेह मिळाला नाही. आज सकाळी मूल तालुक्यातील भादुर्णा गावाजवळ नदीच्या काठावर बबलू मांदाडे याचा मृतदेह आढळून आला. सिंदेवाही पोलीस स्टेशनचे PSI Vinod Bawane, PSI Bhushan Patil यांनी रेस्क्यू टीमच्या मदतीने घटनास्थळी पंचनामा करून शव ताब्यात घेतला. बबलू पाण्यात चुकून घसरून पडला की आत्महत्या केली याबाबत अजूनही पोलीस तपास करत आहेत. या धक्कादायक घटनेचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. पाहूया. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
नमस्कार, महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत कळमगाव या नदीच्या पुलावर. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील वाकल या गावातील काल एक व्यक्ती, ज्याचे नाव आहे बबलू मांदाडे, हा व्यक्ती शेतामध्ये काम करत असता नदीच्या काठावर गेला आणि त्याच्या पाय घसरून तो नदीमध्ये बुडाला अशी माहिती मिळालेली आहे. तर सिंदेवाही पोलीस स्टेशनतर्फे NDRFची टीम बोलवलेली आहे. ते मोहीम आज 3 वाजतापासून त्या बबलू मांदाळ्याचा शोध घेत आहे, परंतु 3 तासाच्या रेस्क्यूच्या टीमच्या मोहिमेनंतरसुद्धा बबलू मांदाळेचा शव मिळालेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, NDRFची टीम हे मोहीम राबवून राहिलेली आहे. कॅमेरामॅन शरद नन्नावरेसह मी अमन कुरेशी, न्यूज Maharashtra Kranti News, चंद्रपूर, सिंदेवाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.